नमस्कार, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येकानं पूर्ण ऐका व्हिडिओ शेअर करा की हे दोन हजार सव्वीस साल म्हणजे आर टी ओवाल्यांचं घोटाळे बाहेर निघण्याचं साल आहे. अगदी जे रिक्षाच्या लायसन काढल्यानंतर रिक्षाने टॅक्सी चालवण्यासाठी बिल्ला जो दिला जातो त्याला मराठी भाषेचं ज्ञान लागतं, मौखिक परीक्षा घ्यावी लागते, त्याची लेखी परीक्षा घ्यावी लागते. पण आर टी ओ अधिकारी तीन तीन चार चार पाच पाच हजार खाऊन हे बिल्ले देत आहेत. जर आता म्हणजे ह्या नवीन वर्षात एक तारखेपासनं जर त्यांनी कुणाचे बिल्ले दिले असतील आणि जर त्यांच्याकडं त्यांच्याकडं असणाऱ्या पेपरमध्ये त्याचं मराठीत मौखिक परीक्षा घेतलेली नसेल आणि त्याचा कागद नसेल तर ज्या अधिकाऱ्यानं तो बिल्ला दिला त्या अधिकाऱ्यावरती निलंबनासारखी कारवाई होणार नव्हे, करायला करावीच लागणार आहे. कारण माहितीच्या अधिकाराखाली सगळे हे पेपर निघतात. कारण हे कसं आहे माहिती आहे का, परराज्यातल्या लायसनला लगेच इथं बिल्ला द्यायचा आणि मग समजा भाषेचं ज्ञान हे त्याला हवंच आहे. जर त्याला भाषा येत नसली तर बिल्ला देता येत नाही. त्यासाठी आर टी ओ अधिकाऱ्यानं त्याची तोंडी परीक्षा घ्यायची असते, दहा बारा प्रश्न विचारायचे असतात, म्हणजे नाव काय मराठीतच बोलायचं असतं आणि तेच बोललेलं मराठीत त्या त्याच फाईलमधल्या कागदावरती लिहून घ्यायचं असतं. आणि ही जर कुणी केलं नसलं महाराष्ट्रातल्या कुठल्याही आर टी ओ अधिकाऱ्यानं बिल्लाची देतेवेळी ही मौखिक परीक्षा नसेल आणि असं जर एखादं प्रकरण घावलं तर ज्या अधिकाऱ्यानं बिल्ल्यासाठी स्क्रुटनी केली, लॉबिंग केलं, अप्रूव्हल केलं, ह्यांच्यावर कारवाई पक्की आहे बघा. आणि मी करायला लावणार आहे. कागद ह्यांच्याकडे कसे काढायचे ते आपण पद्धतशीर काढू शकतो, हेही मात्र लक्षात ठेवा. जे अधिकारी रिक्षाचा बिल्ला देताना त्याला मराठी भाषा येत नसताना बिल्ला दिला म्हणजे त्यांनी तपासलं, तो कुठल्याही राज्याचा असून द्या, त्याला भाषा आलीच पाहिजे. मग तो टॅक्सीसाठी बिल्ला असून द्या किंवा रिक्षासाठी बिल्ला असून द्या, मराठी भाषेत त्यानं बोलायचं आहे, जे प्रश्न विचारेल ते सांगायचे आहेत आणि तेच त्यानं त्याच फाईलमधल्या कागदावरती लिहायचं आहेत. आणि जर असे या नवीन वर्षात कुठल्याही अधिकाऱ्यानं हा जर त्यांची मौखिक परीक्षा घेतली नाही आणि बिल्ला दिला तसं निदर्शनास आलं तर निश्चित त्या आर टी ओ अधिकाऱ्यावरती कारवाई ही होणारच आहे. हे मात्र कुठल्याही महाराष्ट्रातील जनतेनं विसरू बी नाही आणि अधिकाऱ्यांनी बी लक्षात ठेवलं पाहिजे. जो कायदा आहे तो कायदा आहे आणि जर आपल्या हातात एखादा कागद लागला तर मग त्या अधिकाऱ्यांची वाजली म्हणून समजायचं. धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा.